T V nine live news माहूरगडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे गणेश राठोड. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. गडावर येणाऱ्या श्रद्धाळूंना सेवा सुविधा पुरवा. श्री दत्त जयंती यात्रा महोत्सव निमित्त आढावा बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्रा दोंतुला यांचे हजर गैरहजर अधिकाऱ्यांना आव्हान. श्री क्षेत्र माहूरगडावरील श्री दत्त शिखर संस्थान येथे होणाऱ्या दत्त जयंती यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने श्री दत्त शिखर संस्थानसह इतरही ठिकाणी लाखो भाविकांची उपस्थिती राहणार आहे. झालेल्या बैठकीत जंगलात मोकाट फिरणाऱ्या बिबट्यासह इतरही अनेक वन्य प्राणी यात्रेत धुडगूस घालू शकतात. त्या अनुषंगाने वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना बैठकीत पाचारणा करण्यात आले होते. परंतु त्याने त्यांचे प्रतिनिधी पाटीलाने तोंडावर आलेल्या यात्रा महोत्सवात वन्य प्राण्यांचा कसा बंदोबस्त करणार असा प्रश्न निर्माण झाल्याने सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यास वन्य प्राण्यामुळे यात्रेत अनुचित प्रकार घडू नये अशी सक्त सूचना देऊन इतरही सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांनी श्रद्धाळूंना सोयीसुविधा पुरविण्याकडे लक्ष द्यावे असे आवाहन दिनांक सत्तावीस रोजी माहूरच्या पंचायत समितीमधील कैलासी वसंतराव नाईक सभागृहात झालेल्या बैठकीत केले. परंपरेनुसार दरवर्षी श्री दत्त शिखर संस्थान येथे दत्त जन्म सोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात येतो. या सोहळ्याला लाखो श्रद्धाळू उपस्थित राहून दत्तनामाचा गजर करत असतात. त्यामुळे गडावर येणाऱ्या लाखो भाविकांना कुठलीही असुविधा जाणू नये यासाठी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्रा दोंतुला यांनी सर्व अधिकाऱ्यांना बोलावून बैठक घेतली. Bureau report, T V nine live news माहूरगडसाठी गणेश राठोड, शेकापूर.